नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण माझ्या एका टेस्ट ट्यूब बेबी सुरू असलेल्या पेशंटचा प्रश्न घेतोय की ओव्हम पिकअप म्हणजे अंडी बाहेर काढण्याची जी शस्त्रक्रिया आहे त्याला साधारण किती वेळ लागतो आणि एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे तयार झालेला गर्भ किंवा बाळ आत गर्भाशयाच्या पिशवीमध्ये सोडण्याची शस्त्रक्रिया ह्याला किती वेळ लागतो. तर ओव्हम पिकअप म्हणजे पूर्ण भूल देऊन योनी मार्गातनं स्त्री बीज काढण्याची जी शस्त्रक्रिया आहे त्याला साधारण तासभर वेळ लागतो. जर अंडी खूप जास्त असतील, तीस पेक्षा जास्ती, तर थोडा अजून जास्त वेळ लागण्याची शक्यता असते. भूल उतरायला साधारण तासभर वेळ लागतो आणि ऑपरेशन झालं की सहा तासामध्ये पेशंटला डिस्चार्ज मिळू शकतो. एम्ब्रिओ ट्रान्सफर म्हणजे तयार गर्भ आईच्या गर्भकोशात प्रत्यारोपण करताना भूल लागतच नाही, त्यामुळे साधारण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये एक ऑपरेशन होऊन जातं. पण बाळ आत सोडल्या सोडल्या डिस्चार्ज न करता एखाद दोन तास पेशंटला जरा विश्रांती घेऊन, लघवी झाल्यानंतर व्यवस्थित सगळं तिला औषध गोळ्या समजवल्यानंतर डिस्चार्ज केला जातो. म्हणजे थोडक्यात या दोन्ही ऑपरेशनमध्ये ऑपरेशनला लागणारा अवधी जास्त नसतो आणि त्याच्या पुढे सुद्धा रिकव्हरी ही बऱ्यापैकी जलद होते इतर ऑपरेशनपेक्षा. धन्यवाद.